राष्ट्रीय महामार्ग 548 बी देवगाव फाटा इंजेगाव या रस्त्यावरील सेलू-पाथरी रस्त्यावर बोरगव्हाण येथे भरधाव वेगातील एका आयशर वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण परिसरात घडली. या प्रकरणी आयशर चालकावर पाथरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू श्रीरंग चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून आकाश चव्हाण, शेख अदनान शेख शफी अशी मयतांची नावे आहेत. अपघातात शाहेद फरेद मिर्झा बेग हा गंभीर जखमी झाला आहे. त्यापैकी एक जण तरुण selu शहरातील राजमोहल्ला परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबतची माहिती याविषयी याप्रमाणे 31 डिसेंबरच्या रात्री आकाश चव्हाण हे मित्र शेख अदनान शाहेद मिर्झा बेग याच्यासोबत नवीन वर्ष साजरे करण्यासाठी व भावाला भेटण्यासाठी दुचाकी क्रमांक MH 22 BA 9863 वरून सेलूहून पाथरीला आले. भावाला भेटल्यानंतर आकाश मित्रासोबत रात्री पाथरीकडे निघाले. बोरगव्हाण शिवारात त्याच्या दुचाकीची MH 20 CG 0634 या क्रमांकाच्या आयशरला धडक झाली. या अपघाताची माहिती राजू चव्हाण यांना कळताच त्यांनी घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी आयशर चालकावर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान दुचाकीला धडक देणाऱ्या आयशर वाहनाची तपासणी करण्यात आली असता या वाहनामध्ये 16 जनावरे आढळून आली. या जनावरांना निर्दयपणे कोंबून त्यांना क्रूरपणे बांधून त्यांची वाहतूक केली जात होती. कत्तलीसाठी सेलूहून पाथरीकडे ही जनावरे नेण्यात येत असताना या आयशर वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दोन जणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. या प्रकरणी पशुची निर्दयपणे वाहतूकमुळे आयशर चालक व पशुमालक यांच्यावर पाथरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात मयत झालेल्या तरुणात शहरातील सूरज मोहल्ला येथील तरुणाचा समावेश असून त्याच्या या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.